नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हायकोर्टाने दिला मोठा निर्णय, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय झाला. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हायकोर्टाने दिलेला हा मोठा निर्णय काय आहे, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय कशा पद्धतीने झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, हायकोर्टाने दिला मोठा निर्णय, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय. बघा, Government Employees update. मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच दिलेल्या एका निर्णयामुळे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील दोन कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे. या निर्णयाचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरणाच्या हक्कावर होणार आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की रजा रोखीकरण हा कर्मचारी वर्गाचा एक मूलभूत अधिकार आहे. कोणत्याही कायदेशीर आधाराशिवाय तो नाकारता येणार नाही, असेही न्यायालयाने सांगितले. यामुळे अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे भविष्यातील अशा प्रकरणामध्ये सकारात्मक निकाल मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परिणामी हा निकाल इतर प्रकरणांसाठी एक महत्त्वाचा दिशादर्शक ठरणार आहे. बघा, न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय काय असणार आहे. दत्ताराम सावंत आणि सीमा सावंत हे दोघेही अनेक वर्ष बँकेच्या सेवेत कार्यरत होते आणि दोन हजार पंधरा साली त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. दत्ताराम सावंत यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती आणि त्याच वर्षी सीमा सावंत यांनी रोखपाल या पदाची जबाबदारी स्वीकारली. दोघांनीही आपल्या कामगिरीद्वारे बँकेच्या विविध जबाबदाऱ्या उत्कृष्टपणे पार पाडल्या. त्यांच्या अनुभवाचा, शिस्तबद्ध कार्यपद्धतीचा आणि निष्ठेचा बँकेच्या प्रगतीत मोठा वाटा राहिला. संस्थेच्या कामकाजात त्यांनी दिलेले योगदान हे उल्लेखनीय ठरले. त्यांच्या या कार्यशैलीने इतर कर्मचाऱ्यांना नेहमीच प्रेरणा दिली आणि निवृत्ती हा त्यांच्या समृद्ध आणि यशस्वी सेवापार प्रवासाचा एक टप्पा, महत्त्वपूर्ण टप्पा होता. बघा, न्यायालयात रजा रोखीकरणासाठी याचिका. दोन कर्मचाऱ्यांनी सर्व नियमाचे सर्व नियमांचे पालन करून योग्य पद्धतीने राजीनामा दिला होता. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी बँकेने त्यांना प्रमाणपत्रही दिले होते. मात्र त्यानंतर बँकेने त्यांना विशेष अधिकार रजेची थकबाकी रक्कम देण्यास नकार दिला. हा निर्णय कर्मचाऱ्यांना अन्यायकारक वाटला. त्यामुळे त्यांनी कायद्याचा आधार घेत म्हणजे कायद्याचा आधार घेत न्यायालयात धाव घेतली. त्यांनी आपले हक्क मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली केली आणि बँकेचा हा निर्णय नियमानुसार अयोग्य असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांनी न्याय मिळवण्यासाठी हा कायदेशीर मार्ग निवडला. आता न्यायालय काय निर्णय देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बघा, रजा रोखीकरणाचा कायदेशीर हक्क. रजा रोखीकरण हा प्रत्येक कर्मचाऱ्यांचा एक मूलभूत आणि कष्टाने मिळवलेला हक्क आहे.
कामाच्या कालावधीत कमावलेली विशेष अधिकार रजा रोखीकरणाच्या स्वरूपात घेण्याचा पूर्ण अधिकार कर्मचाऱ्याला असतो. कोणतीही संस्था किंवा नियोक्ता हा या हक्काला नाकारू शकत नाही. हा हक्क नाकारणे म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचा अपमान आहे. कायदेशीर पातळीवर ठोस कारणाशिवाय कर्मचारी या सुविधेपासून वंचित राहू नये. कर्मचाऱ्याला त्यांच्या सेवेनुसार योग्य मोबदला मिळावा ही नैसर्गिक आणि कायदेशीर अपेक्षा आहे. जर कोणत्याही प्रकारचा अन्यायकारक अडथळा निर्माण केला गेला तर तो भारतीय संविधानातील कलम तीनशे ए चे उल्लंघन ठरेल. त्यामुळे रजा रोखीकरणाचा हक्क हा कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असून त्याचा परिणाम दीर्घकाळ जाणवणार आहे. सरकारी तसेच निमसरकारी संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या या कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी दिलासादायक बाब आहे. या निर्णयामुळे आर्थिक व प्रशासकीय पातळीवर कर्मचाऱ्यांना काही महत्त्वाचे लाभ मिळण्याची शक्यता आहे. कर्मचारी वर्गांच्या हितासाठी पावले उचलल्याचे या निर्णयातून या ठिकाणी स्पष्ट होते. तसेच कार्यालयीन प्रक्रिया अधिक पारदर्शक अधिक पारदर्शक आणि सुलभ होण्याची अपेक्षा आहे. कर्मचारी वर्गांच्या अनेक मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. यामुळे त्यांच्या कामकाजाच्या पद्धतीत सकारात्मक बदल होतील. पुढील काळात अजून काही सुधारणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघा, कर्मचाऱ्यांना योग्य मोबदला आवश्यक. कर्मचाऱ्यांचे हक्क हे त्यांच्या नोकरीचा मूलभूत भाग आहे आणि त्यांना दुर्लक्ष करता येत नाही. प्रत्येक कर्मचाऱ्याला रजा घेण्याचा आणि त्याचा योग्य मोबदला मिळवण्याचा अधिकार आहे. हा हक्क आर्थिक सुरक्षिततेसाठी महत्त्वाचा मानला जातो. नियोक्त्यांनी या ठिकाणी कामगार कायद्यांचे पालन करणे ही देखील कायदेशीर आणि नैतिक जबाबदारी आहे. शासनाने कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ठरवलेले नियम हे पूर्णपणे पाळले जाणे गरजेचे आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे हक्क नाकारले गेले तर त्याचा विरोध करण्याचा त्याला पूर्ण अधिकार आहे. कामाच्या ठिकाणी सुरक्षित आणि आरोग्यदायी वातावरण उपलब्ध करून देणे हे नियोक्त्याचे मुख्य कर्तव्य आहे. बघा, रजा प्रक्रियेत पारदर्शकता गरजेची आहे. सरकारी संस्था आणि बँकांनी कर्मचारी धोरणांमध्ये आवश्यक बदल करणे हे देखील फार गरजेचे आहे. विशेषतः रजा रोखीकरणाच्या या प्रक्रियेत अधिक स्पष्टता आणि पारदर्शकता असावी, ज्यामुळे कर्मचारी त्यांचे हक्क नीट समजू शकतील आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या अधिकारांची योग्य माहिती दिली जाणे हे देखील आवश्यक आहे. म्हणजे ते वेळोवेळी त्यांचा योग्य उपयोग करू शकतील. माहितीची कमतरता असल्यामुळे अनेकदा कर्मचारी त्यांच्या हक्कापासून वंचित राहतात, ज्याला टाळले पाहिजे. संस्था यासाठी अधिक जबाबदारीने काम कराव्यात. जर प्रक्रिया सोपी आणि समजायला सोपी केली तर गैरसमज आणि विवाद टाळता येतील. या बाबतीत संस्थांनी कर्मचारी हितांसाठी विशेष लक्ष देणे हे अत्यंत या ठिकाणी आवश्यक आहे. बघा, पारदर्शक धोरणांमुळे कामगिरी सुधारते.
संस्थांनी अशी व्यवस्था तयार करणे गरजेचे आहे जी पूर्णपणे निष्पक्ष आणि पारदर्शक असेल. जेव्हा नियम स्पष्ट असतील आणि कर्मचाऱ्यांचा हिताचा विचार केला जाईल तेव्हा कर्मचारी आनंदी आणि आत्मविश्वासाने काम करू शकतात. योग्य कार्यपद्धतीमुळे कामाचा दर्जा सुधारतो आणि कर्मचारी प्रेरित होतात. यामुळे संस्थेची प्रतिमा आणि विश्वास वाढतो. प्रभावी नेतृत्व आणि नीतीमुळे संस्थेची प्रगती हे वेगाने होते. तसेच यामुळे कार्यक्षमता वाढून या संस्थेचा सर्वांगीण विकास साधता येतो. चांगले नियोजन आणि नीती संस्थेच्या बळकटीसाठी महत्त्वाचे असतात. अशा प्रकारे संस्थेचा पाया मजबूत होतो आणि दीर्घकाळ या ठिकाणी टिकून राहतो. बघा, उच्च न्यायालयाचा या कर्मचारी हितांसाठी काय निर्णय आहे? मुंबई उच्च न्यायालयाच्या या ताज्या निर्णयाने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे. या निर्णयामुळे त्यांच्या हक्कांना कायदेशीर संरक्षण मिळाले असून कर्मचारी कल्याण कल्याणाच्या दृष्टीने हा खूपच महत्त्वाचा ठरतोय. विशेषतः रजा रोखीकरणाच्या बाबतीत न्यायालयाने स्पष्ट मार्गदर्शन केल्यामुळे या कर्मचाऱ्यांना आपले अधिकार नीट समजून घेता येतील. प्रशासन आणि कर्मचारी यांच्यातील विश्वास वाढण्यास या निर्णयामुळे या ठिकाणी मदत होईल. भविष्यात असे प्रकार उद्भवल्यास हा निर्णय एक मार्गदर्शक ठरणार आहे. या न्यायालयाच्या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे हित चांगल्या प्रकारे सांभाळले गेले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कामाच्या बाबतीत अधिक आत्मविश्वास या ठिकाणी प्राप्त होईल. बघा, या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या हक्कांना अधिक मजबूत या ठिकाणी संरक्षण मिळणार आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा हा विजय झालेला आहे. हायकोर्टाने दिलेला हा मोठा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.